या जागतिक मनोरंजन आणि माध्यम परिषदेत क्रिएट इन इंडिया अंतर्गत कॉमिक्स क्रिएटर्सची स्पर्धा घेण्यात आली. बालमनोरंजन विश्वात लोकप्रिय असलेल्या कॉमिक्स संदर्भातल्या कलाकृती आंतरराष्ट्रीय मंचावर दाखवण्याची संधी या स्पर्धेतून जगभरातल्या कलाकारांना मिळणार आहे. या स्पर्धेसाठी राज कॉमिक्स, अमर चित्रकथा, डिजिटल कॉमिक्स, मांगा क्रिएटर्स यांनी ज्युरी म्हणून काम पाहिलं. दहा कलाकारांची त्यांनी निवड केली. यात फ्रिज या लोकप्रिय मूक कॉमिकची निवड करण्यात आली आहे. केवळ दृश्याच्या माध्यमातून या कॉमिक्समधून कथानक व्यक्त करण्यात आलंय, अशी माहिती त्याचे निर्माते तेजस जनार्दन यांनी दिली आहे.
एवढे दहा वर्षात मी कॉमिकबद्दल हा एक्सपिरियन्स हा खूपच नवीन आहे वेव्स थ्रू मला जो आता मिळतो आहे, because कॉमिकमध्ये इंडियामध्ये असं काही इनोव्हेटिव्ह नव्हतं इ- याच्या आधी. आणि आता वेव्स थ्रू आणि इंडियन कॉमिक असोसिएशन थ्रू आणि एक गव्हर्मेंट बॉडी बनवली आहे, त्या थ्रू खूपशा आर्टिस्ट लोकांना प्रमोट केलं जात आहे आणि एक मोठं ग्लोबल प्ला प्लॅटफॉर्म देण्याचं अ, प्रयत्न चालू आहे, अ, ज्याच्यामध्ये मी माझं काम सेंड केलं होतं आणि खूप अराऊंड थाउजंड प्लस एंट्रीज होत्या. त्यातून टॉप फायनलिस्ट सिलेक्ट सिलेक्ट केले गेले होते, top finalist in professional category and amateur category five. तर माझं प्रोफेशनल कॅटेगरीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे फायनलसाठी. तो अ, एक मोठा राष्ट्रीय सन्मान असणार आहे आमच्यासाठी.
वेव्हज परिषद या क्षेत्रातल्या कलाकारांसाठी नवी क्षितिजं खुली करणारी ठरेल, असा विश्वास तेजस यांनी व्यक्त केला. उद्या जागतिक वसुंधरा.